चा कलर किती छान झालेला आहे, किती छान सरबत असं जास्वंदीच्या फुलांचं खूप छान सरबत झालेलं आहे. रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बनवतोय बघा इकडं जास्वंदीला किती छान फुलं आलेली आहेत. तर इथं मी फुलं तोडून घेतले काही हातामध्ये आणि इकडे पण फुलं आहेत. तर आपण हे जास्वंदीचं फुल तोडून घेतोय. आपण हे जास्वंदीच्या फुलाचं आज बनवतोय, साऊथमध्ये बनले जाणारं सरबत बनवतोय. तर चला हे फुलांचं सरबत बनवायला घेऊ. इथे आपण असे फुलांचे देठ काढून घ्यायचे आहेत. हे बघा असे देठ काढून घ्यायचे आणि एका डिशमध्ये ठेवून घ्यायचे. थोडेसे आपल्याला ते नॉर्मल असे झटकून घ्यायचे. त्याच्यात जर समजा काही किडा वगैरे असेल तर निघून जातो. असे झटकून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्यात काही किडे वगैरे नको. असे झटकून काढले की प्लेटमध्ये ठेवून घ्यायचे. मी एक पातेलं घेतलं, त्याच्यात आपण एक ग्लासभर पाणी घालतोय. तर इथं पाणी घालून घेऊया. गॅस पेटवून घ्यायचा आहे. इथे आपण आता हे फुलं पाण्यात घालून घ्यायचे आहेत आणि पाण्याला चांगली उकळी घ्यायची आहे. इथं आपल्याला जास्वंदीचे फुलं छान असे उकळलेले आहेत, त्याच्यावर पूर्ण अर्क याच्यात उतरलेला आहे. तर याच्यात घालून घेतोय आपण. तीन चमचे साखर घालायची आपल्याला याच्यात. इथे मी तीन चमचे साखर घालून घेतली. तुम्हाला तर माहितीच असणार आहे हे जास्वंदीचे फुले किती फायदेशीर ठरतात म्हणून. याच्यावाला आपण केसांना लावायला तेल सुद्धा बनवतो. तर एवढे छान पौष्टिक आणि इतके छान असं त्याच्यावाले फायदे पण खूप आहे. तर आता आपण हे सरबतसाठी आपण जर दुसरं काही ऑप्शन नसेल तर हे ऑप्शन खूप छान आहे. हे गावकडे साऊथच्या साईडला खूप बनले जातं. तर इथे बघा आता आपल्याला हे फुलं छान असे उकळून झालेले आणि साखर पण वितळलेली याच्यामध्ये विरघळलेली आहे. गॅस बंद करू आणि थोडा वेळ थंड होऊन देऊ. आता हे गॅस मी बंद केला आणि आता थोडंसं थंड होऊन द्यायचं आपल्याला आणि मग ग्लासांमध्ये ओतायचं. इथं आपल्याला सरबत थंड झालेलं आहे. तर इथे मी दोन ग्लास घेतलेत, त्याच्यात आता आपण गाळून घेऊया. कलर बघा किती छान झालाय, कलर झालेला आहे. तर आता आपण त्याच्यात लिंबू घालूया. इथे मी अर्धा लिंबू घेतले, याच्यात घालून घ्यायचं. दुसऱ्या याच्यात दुसरा अर्धा लिंबू.
इथं घेतलं मी बर्फ, तो घालून घ्यायचा आपल्याला त्याच्यात. तर इथे बघा आपल्याला बर्फ आणि बर्फ टाकलेला सरबत आणि किती छान कलर आलेलं सरबत बघा किती छान झाले. जास्वंदीच्या फुलांचं सरबत किती छान झालेलं आहे. तर आपण याच्यात अजून घालायचं आहे काळं मीठ. इथे घेतलंय मी काळं मीठ, तर एकदम थोडं थोडं घालायचं आपल्याला, लई नाही घालायचं, चवीनुसार हलवून घ्यायचंय. तर बघा आजच्या माझ्या जास्वंदीच्या फुलाचं सरबत तुम्हाला कसं वाटतं कसं नाही नक्की मला कॉमेंटमध्ये कळवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर जवळून बघा आपल्या सरबतचा कलर किती छान झालेला आहे, किती छान सरबत असं जास्वंदीच्या फुलांचं खूप छान सरबत झालेलं आहे. आवडलं तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपी.